अंकले गावातील गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा, एक आरोपी जेरबंद. दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकातील police head constable Raju Shirolkar यांना त्यांचे बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीप्रमाणे अंकले गावातील कुरणमळा बंधाऱ्यालगत एक इसम दोन कॅन घेऊन बसलेला दिसला. त्याच्याजवळ दोन लोखंडी बॅरल आडवे पडलेले असून जवळच पाण्याचा खड्डा दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. त्याचे नाव बाबूराव आप्पा नाईक, वय वर्ष पंचावन्न, राहणार अंकले, तालुका जत, जिल्हा सांगली असे असल्याचे समजले. कुरणमळा बंधाऱ्यालगतची जागा ही शासनाची जागा असून तेथे कोणीही येत जात नसल्याने सदर ठिकाणी गावठी हातभट्टी दारू काढण्याची भट्टी लावून त्यापासून तयार होणारी दारू विक्री करीत असल्याची सदर आरोपींनी कबुली दिली आहे. पोलिसांनी लागलीच सदर ठिकाणी मिळून आलेल्या बॅरलमधील रसायन व कॅनमधील हातभट्टी दारूचे रासायनिक तपासणीसाठी सॅम्पल घेऊन पंचासमक्ष जप्त करण्यात आलेले असून राहिलेले बॅरलमधील रसायन व लावण्यात आलेली भट्टी उद्ध्वस्त करण्यात आली. तसेच भट्टीचे साहित्य तोडून नाश केले. सदर आरोपीवर जत पोलीस ठाणे याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत.